नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, तुम्ही आता चार पाच दिवसापासून ऐकत असाल की राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि हे सुद्धा आपण ऐकत आहोत की आगामी तीन ते चार महिन्याच्या आत आत महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीची घोषणासुद्धा होणार आहे, आचारसंहितासुद्धा लागणार आहे. त्यामुळे ज्या कुण्या आमदारांना मंत्री करायचं असेल त्यांची ती मंत्रिपदाची किंवा त्या आमदारांना मंत्रिपद हे महिना ते दीड महिन्यासाठी उपभोगाला भेटेल. मी उपभोगाला यासाठी म्हणतो कारण मंत्रिपद सामान्यपणे उपभोगासाठीच असतात. ती उपयोगाची जी असतात ती स्वतःसाठीच असतात आणि स्वतःसाठी जो उपयोग घेतो त्याला उपभोगी म्हटलं जाते. त्यामुळे जे काही मंत्र्यांना, ज्या काही आमदारांना मिळेल त्यांना त्याचा उपभोग हा महिना सव्वा महिन्यासाठी, दीड महिन्यासाठी होईल. आता सरकारने, सत्तारूढ पक्षाने सरकारने म्हटलं आहे आमदारांना ताकदीने निवडणूक लढविता आली पाहिजे म्हणून मंत्रिमंडळाचा विस्तार. म्हणून मी म्हटलं की यांना उपभोगासाठीच हे पद पाहिजे. ताकदीने निवडणुका लढवता आल्या पाहिजे आणि तेही आमच्या आमदारांना, ज्यांचं सध्या सरकार आहे त्यांच्या आमदारांना. आणि त्यासाठी म्हणून महिना दीड महिन्या दोन महिन्यासाठी मंत्रीपद, लाल दिवा, त्या गाड्या आणि तो अधिकार आणि त्या दरम्यान असलेली तरतूद, त्या त्या मंत्र्याच्या खात्यात असलेली तरतूद किंवा त्या मंत्री त्या खात्याने आतापर्यंत कवडी खर्च केलेला नसेल त्यामुळे तिथे असलेला जो निधी आहे, जो पहाडासारखा निधी आहे तो ओरबडून न्यायचा आणि कागदोपत्रीचा वाटप दाखवायचा की मला मंत्रिपद मिळाल्याबरोबर मी एक ते दीड महिन्यामध्ये किती मोठा निधी वाटून टाकला, कारण कालपर्यंत या खात्याचा कोणी मंत्रीच नव्हता आणि असलेलाही कोणीतरी तर त्याला त्याची जाण नव्हती, त्याला निधी वाटला नाही. पण मला मंत्रिपद भेटल्याबरोबर मी किती कर्तव्यदक्ष आहो आणि मला किती मतदारांच्या प्रती आदर आहे, माझ्या मतदारसंघाप्रती आदर आहे, देशातल्या राज्यातल्या मतदारसंघाप्रती आदर आहे, हे सांगण्याचं महिना दीड महिन्याचं काम आणि त्यासाठी म्हणून मंत्रीपद.
हा विस्तार कमीत कमी पाचवा सहावा असेल मंडळी महाराष्ट्र विधानसभेमध्ये. इतके विस्तार या देशानं किंवा आम्ही तरी आतापर्यंत आमच्या आयुष्यामध्ये बघितले नाही. सामान्यपणे मुख्यमंत्र्यांची शपथ, त्यानंतर त्या सोबत त्यांच्या असलेला विस्तार आणि त्यानंतर एक अधिवेशन पाड पाड पडल्यानंतर किंवा अधिवेशनाच्या पूर्व एक विस्तार, असे दोन वेळा विस्तार व्हायचे, दोन वेळा. आणि या दोन विस्तारामध्येच जे काही घडी बसवायची आहे राज्याची ती घडी बसवल्या जात होती. आणि या तमाम मंत्र्यांना मुख्यमंत्री आपापल्या मतदारसंघामध्ये आपापल्या पालकत्वामुळे त्यांना हाकलत होते हाकलत होते, चला पळा तुमच्या मतदारसंघाचा, जबाबदारीचं पालन करा. कोणता मंत्री आहे, कोणतं पद आहे, कोणत्या खात्याशी संबंधित आहे, त्या खात्याला काय निर्णय दिला याच्या आढावा बैठकी व्हायच्या. तुम्हाला आता जवळपास या दहा वर्षात दिसते कुठं अशी आढावा बैठक की मुख्यमंत्र्यांनी संबंधित मंत्र्याची आढावा बैठक घेतली आणि तुम्ही या महिनाभरात काय दिवे लावले, किती मतदारसंघामध्ये गेले, किती आढावा बैठक घेतल्या, किती लोकांपर्यंत पोहोचले, किती जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाली, किती अधिकाऱ्यांशी सोबत गेली, किती लोकांची चर्चा झाली की ज्यांनी आम्हाला मतदान करून मुख्यमंत्री केलं, तुम्हाला आमदार मंत्री केलं, यांच्याप्रती काय केलं, किती जनमेळावे घेतले, किती लोकसभेमध्ये मतदारसंघामध्ये फिरले, किती लोकांमध्ये पोहोचले, याची कुठलीही खातरजमा दहा वर्षात कधीतरी कोण्याच मुख्यमंत्र्यांनी केलेली नाही. मग आता याच लोकांना ताकदीने निवडणूक लढवण्यात आली पाहिजे, ताकदीने निवडणूक लढवली पाहिजे. हे ताकद देण्याचं काम सध्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांना करायचं आहे. मग त्या शिंदेच्या आमदारांना ताकद दिली पाहिजे, ताकदीने निवडणूक लढवता आल्या पाहिजे, ताकद, साम दाम दंडभेद. अजितदादांच्या आमदारांना ताकद दिली पाहिजे, कारण ते लुळे पांगळे आहेत, दमच नाही बिचाऱ्यामध्ये उभं राहण्याचा, त्यामुळे त्यांना ताकद दिली पाहिजे. आणि भारतीय जनता पक्षाला एवढी सगळी ताकद असूनही अजूनही बळ द्यायचं आहे, कारण तो राज्यातला या मला मोठा भाऊ आहे म्हणलं जातो, त्या पक्षाला सुद्धा मोठं बळ लागेल. आणि या बळावर, या ताकदीवर हे जे काही आता वाढीव आमदार मंत्री होतील, याच्यामध्ये बराचसा फेरबदल सुद्धा आहे. काहींनी काही दिवे लावले नाही असं सांगून त्यांना काढून डच्चू दिल्या जाईल आणि डच्चू तो कायमचाच डच्चू असेल. त्यांना माहीत आहे की याला डच्चू दिला म्हणजे हा आपला आपल्या कामाचा नाही, हा आपला विरोध करेल, तर तिथं पर्यायी व्यवस्था आणि जो पर्यायी मंत्री तिथं केला जाईल तो एवढा सक्षम करावा लागेल आणि त्याला एवढी ताकद द्यावी लागेल की हा डच्चू दिलेला, गच्चू बसलेला हा किती तरी तळपला, काही केलं तरी याच्याच्यानं त्याचे बालबाका झाला नाही पाहिजे. अशा पद्धतीची रचना आगामी काही दिवसामध्ये काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होणार आहे. पाहू आपल्या मतदारसंघात लाल दिवा येते काय, आणि आलाय तो तो दिवा किती दिवे लावते, कारण लगेच अडीच तीन महिन्यांना आचारसंहिता आहे. पण त्या अगोदर मिळालेले दिवस, त्या रात्री ते दिवस हे महत्त्वाचे आहेत. यासाठी ताकद महत्त्वाची आहे आणि ती ताकद देण्याचं काम एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, हे देणार आहेत. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आणि अजूनही ज्यांनी आपल्या sakshidar ग्रुपला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.